स्वागत आहे आपले bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण एकाच व्हिडिओमध्ये तीन रेसिपी पाहणार आहे आणि तीन प्रकारच्या भाज्या पाहणार आहे. तर या भाज्या तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा मिस्टरांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा घरामध्ये एक सुकी भाजी किंवा पातळ भाजी म्हणून याचा वापर पण करू शकता. आणि जरा काहीतरी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीच्या आपण ह्या भाज्या करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप न करता पहा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एखादी छोटीशी कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर पहिली भाजी आहे घेवड्याची शेंगा, दुसरी भाजी आहे गवारणीच्या शेंगा आणि तिसरी भाजी तुम्हाला शेवटीच कळणार आहे. तर शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथं हे घेवड्याच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे, अडीचशे ग्राम इतक्या शेंगा आहे. तर त्या निवडून अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे घालायचे आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर हळद घालायची आणि आता धुतलेल्या मस्त घेवड्याच्या शेंगा परतायला टाकून द्यायच्या आहे. गॅसची फ्लेम ही बघू शकता तुम्ही, अगदी मीडियम तर म्हणजे लो केलेली आहे मी. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी परतून घ्यायची चांगली. आणि कवळ्या शेंगा ह्या घेवड्याच्या, त्यामुळं शिजायला जास्त वेळ घेणार नाही. आता मस्त आता परतू द्यायच्या आहे शेंगा. शेंगा परतताच तर वाटण तयार करायचं आहे. हिरव्या मिरचीचं आणि शेंगदाण्याचं वाटण करायचं आहे. त्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे. अर्धा वाटी इतके शेंगदाणे घेतले आहे पावशेर शेंगासाठी. तर सात आठ अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या का मिरच्या काय जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे सात आठ घेतलेल्या आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहे आणि मिक्सरला मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं. लसूण पण घालायचं, दोन पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहे फक्त, कारण उष्णता आहे त्यामुळे लसणाचं प्रमाण हे खूप कमी ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पाणी थोडंसं घालून वाटण तयार करून घेतलं आहे. जास्त वाटण हे चिकन करायचं नाही आणि बारीक जाडसरही ठेवायचं नाही. तोपर्यंत एकीकडं मस्त असं वालाच्या शेंगा परतल्या होत्या आणि आता जे वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खरोखर अशा पद्धतीची शेंगा क-, करून पहा, अप्रतिम लागतात. म्हणजे एक चपाती घा-, खाण्याऐवजी मुलं किंवा तुमचे मिस्टर म्हणावा दोन चपात्या तर अगदी आवडीने खातील. फक्त अशा पद्धतीने या घेवड्याच्या शेंगा करा.
जास्त पाणी नाही घालायचं, shenga शिजतील एवढंच पाणी घालायचं आहे, कारण shenga कवळ्या असतात त्यामुळं shenga शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता मी इथे साधारण एक ग्लासला पण कमी पाणी घातलं होतं. त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर घालायची, वरून मीठ घालायचं आणि मस्त होऊ द्यायची आहे दहा मिनटासाठी. दहा मिनटामध्ये आपली घेवड्याच्या शेंगाची भाजी अगदी झटपट तयार होते. तर बघू शकता दहा मिनटानंतर आपली भाजी तयार झाली आहे. आणि मी ह्या घेवड्याच्या shenga टिफिनसाठीच बनवल्या आहे, मुलांच्या आणि मिस्टरांच्या. आणि खरंच सांगते तुम्हाला अगदी आवडीने खाल्ल्या आहे. म्हणजे तरी जरा वेगळं नेहमी आपण लाल मिरचीच्या करतो, तर अशा वेळेस लाल मिरचीचं न करता तुम्ही हिरव्या मिरचीच्या करून पहा, खरोखर अप्रतिम लागतात हे shenga. तर इथं पहिले आपली भाजी तयार झालेली आहे, मग ती म्हणजे घेवड्याची shenga. तुम्ही थोडक्यात त्याला वालाच्या shenga पण म्हणू शकतात. काही भागामध्ये याला वालाच्या shenga म्हणतात आणि काही भागामध्ये घेवड्याच्या shenga म्हणतात. तर कशा वाटल्या घेवड्याच्या shenga कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर करायची आहे दुसरी भाजी म्हणजे भेंडी करायची आहे. तर भेंड्या पण काही एवढ्या अशा म्हणजे निबर पण नव्हत्या आणि कवळ्या पण नव्हत्या, मस्त अशा होत्या मीडियम. तर त्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या होत्या आणि सुक्या करून ठेवल्या आहे. झटपट आपलं सकाळी कसं वेळ नसतो, तर अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का, रात्री मस्त भेंडी धुवून स्वच्छ किचनवरती ठेवून द्यायची आहे झाकून, म्हणजे सकाळपर्यंत ती पूर्ण अशी कोरडी होऊन जाते. त्यानंतर काय करायचं, मस्तपैकी आता कापून घ्यायचे आहे. तर इथं सर्व भेंड्या मी कापून घेतल्या आहे. भेंड्या पण पावशेरच आहे, अडीचशे ग्राम भेंड्या आहे या. तर सर्व भेंड्या आपण आता इथे कापून घेऊ. भेंड्या कापत असताना अधूनमधून भेंडी चेक करायची. बघू शकतो मी इथं किडलेल्या पण भेंड्या निघाल्या. आणि भेंड्यांना पण सेमच प्रोसेस करायची ही. आता फक्त वाटण न तयार करता आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहे. मस्त असा ताजा को कढीपत्ता घेतला आहे, बघू शकता. लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेतल्या आणि हिरव्या मिरचीच्या दहा बारा अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहे लसणाचे आणि हिरव्या मिरचीचे. आता नेहमीप्रमाणेच प्रोसेस, गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे घालायचे. सुरुवातीला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरव्या मिरच्यानंतर लसूण घालायचं. हिरव्या मिरच्या चांगल्या परतू द्यायच्या, लसूण पण परतू द्यायचा आहे, कारण काय भाजी द्यायची मैत्रिणींना रोज रोज हाच प्रश्न असतो. तर तुम्ही अशा वेळेस ह्या भाज्या नक्कीच म्हणजे चॉईस करू शकता. आणि हिरव्या मिरचीच्या भेंड्या तर खरंच भारी लागतात. म्हणजे कसं आहे, लहान मुलं जरी खात असतील ना तर ते हिरव्या मिरचीचे जे काप असतात ते साईडला काढून खाऊ शकता. आणि ही लाल मिरची जर वापरली तर थोडंसं तिखट होण्याचं प्रमाण हे वाढू शकतं.
तर आता हिरव्या मिरचीचे तुकडे परतल्यानंतर मस्त जिरे मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे, लसूण पण घातला आहे आणि सर्व परतल्यानंतर कापलेली भेंडी कढईमध्ये घालून दिलेली आहे आणि मस्त अशी परतू द्यायची आहे. आता एक चमचा इतकं दही ॲड करायचं आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर पहा, दोन टीस्पून इतका मी शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. हा कूट आहे ना जास्त बारीक करायचा नाही, थोडासा ओबाडधोबाड करायचा, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आणि त्यानंतर भेंडी चिकट न होण्यासाठी त्यामध्ये एक टीस्पून इतकं दही ॲड करायचं आहे, म्हणजे दही टाकायचं. दह्याने काय होतं, भेंडी आपली चिकट होत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि भेंडी चिकट न होण्यासाठी आणखी एक टिप्स फॉलो करा, ती म्हणजे भेंडीवर नेहमी झाकण ठेवायचं नाही. भेंडी जर परतायला टाकली तर कमी गॅसवरती ठेवायची, अधूनमधून हलवत राहायचं आणि बिना झाकणाचीच भेंडी होऊ द्यायची आहे. अगदी कुरकुरीत अशी भेंडी तयार होते. एक वेळेस नक्कीच अशा पद्धतीची भेंडी तुम्ही करून पहा, खरोखर छान लागेल आणि मुलं पण आवडीनेच खातील. तर गॅस कमी ठेवायचा आणि मस्त असं आता बघू शकते ते मी दही पण टाकलेलं आहे. आता भेंडी होऊ द्यायची, दही भेंडी म्हणतात त्याला, खरंच खूप टेस्टी लागते ही दही भेंडी आणि अजिबात चिकट होत नाही, कुरकुरीत अशी भेंडी होते. तर कमी गॅसवरती फक्त तीन ते चार मिनिटासाठी ही भेंडी होऊ द्यायची. तीन चार मिनिटानंतर बघू शकता आपली भेंडी तयार झालेली आहे टिफिनसाठी. तर अगदी सुटसुटीत अशी मोकळी भेंडी तयार झाली आहे. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भेंडीची रेसिपी कशी वाटली आहे. तर पुढची रेसिपी पण पाहायला तयार राहा. आणि पुढची रेसिपी म्हणजे आहे गवारीची शेंगा. गवारीच्या शेंगा म्हणजे सगळ्यांनाच आवडतात, भले त्या कितीही महाग असू द्या, पण प्रत्येक गृहिणीच्या घरामध्ये गवारीच्या शेंगा हे भेटतच असतात, कारण सर्वांनाच गवारीच्या शेंगा खूप आवडतात. तर चला इथे पावशेरच गवारी शेंगा घेतलेल्या आहे, त्या पण निवडून घेतल्या आहे आणि इथं या शेंगा शिजून घेतलेल्या आहे बरं का. ही एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवा. जर तुम्हाला झटपट शेंगा करायच्या असतील तर तुम्ही इथं या शेंगा कुकरला एक शिट्टी देऊन घ्यायची आहे किंवा तुम्ही कढईमध्ये कणिक मळास्तोर किंवा बाकीची तयार करास्तोर शेंगा शिजू द्यायची आहे. मी या कुकरलाच एक शिट्टी देऊन घेतली, त्यामुळे अगदी छान शिजले आहे गवारीच्या शेंगा.
तर शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणे भाजून आता याचे पण हिरव्या मिरचीचेच करणार आहे, त्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतल्या आहे आणि शेंगदाणे घेतले आहे. पावशेर शेंगासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि एक वाटी इतके शेंगदाणे घेतले आहे. तर आता याचं मिक्सरला ओबाडधोबाड असं वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. तर बघू शकता इथं ओबाडधोबाड असा मसाला तयार करून आणला आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढई ठेवायची, यात पण मस्त दोन तीन चमचे तेल घालायचं आहे आणि सेम तीच प्रोसेस करायची. तेल घातल्या तेल तापल्यानंतर मोहरी घालायची, मोहरी घातल्यानंतर जिरे घालायचे आणि ते सर्व तडतडू द्यायचे आहे. ते सर्व तडतडल्यानंतरच मसाला घालायचा. पण हिरव्या मिरचीच्या गवारीच्या शेंगा म्हणजे काहीतरी अप्रतिम चव लागते, म्हणजे भन्नाटच चव लागते, अगदी गावाकडच्या भाज्या खाल्ल्यासारखी चव लागते. त्यानंतर जिरे मोहरी परतल्यानंतर हळद घालायची आणि आता मसाला परतून घ्यायचा आहे. काही भाज्यांना कसं मसाला हा परतून घ्यायला लागतो, काही भाज्यांना परतून नाही घ्यावा लागेल. पण हिरव्या मिरचीच्या वाटणाच्या भाज्या खरोखर खूप छान लागतात ह्या अशा, आणि शक्यतो उन्हाळ्यामध्येच एकदम छान लागतात ह्या भाज्या चवीला. तर मस्त असा मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालायची, कढीपत्ता घालायचा. बघू शकता इथं कोथिंबीर घालत आहे. आणि आता shenga शिजलेला आहे, म्हणजे मसाल्यात पण शिजणार आहे. थोडेसे आपण एक शिट्टी देऊन घेतलेली आहे. तर shenga घालायचे आणि मस्त परतून घ्यायचं, मीठ पण घालायचं आहे. आणि सेम याला पण सेमच ती प्रोसेस, थोडंसं पाणी घालायचं आहे. कारण पाणी कशासाठी घालायचं आहे तर आपण जे शेंगदाणे घातलेले असतो ना, तर ते शेंगदाणे हे शिजून निघले पाहिजे, त्यामुळे आपल्याला इथं पाणी घालायचं राहतं. नाही तर असं पण होतात, पण पाणी घातलं आणि शिजल्यानंतर खूप छान चवीला लागतं ते shenga. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब करायचं चॅनलला. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलचे खरोखर थोड्या दिवसामध्ये वन के सबस्क्रायबर होणार आहे, तर असाच सपोर्ट करा. तर पाणी घालायचं आहे, साधारण एक ग्लासला पण कमी पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटामध्ये ह्या पण shenga तयार होतील.
तर पाच मिनिटानंतर बघू आता झाकण ठेवून मस्त उकळी काढून घ्यायची. तर पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपल्या गवारीच्या शेंगा पण तयार झाल्या आहे. हे तिन्ही प्रकारच्या आपण भाज्या बनवल्या आहे आज. हिरव्या मिरचीच्या वाटणातल्या भाज्या कशा वाटल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच छान छान रेसिपी घेऊन येऊ. त्यासाठी शेजारील जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर या भाज्या जर केल्या ना तुम्ही तर खरोखर घरातलेच काय पण तुमचे मुलं पण तुमची नक्कीच प्रशंसा करतील. खरंच खूप टेस्टी भाज्या लागतात आणि न खाणारे पण एक चपाती खातात तिथं दोन चपाती नक्कीच खाणार आहे या भाज्या खाल्ल्याने. तर खरंच अशा सुंदर अशा भाज्या लागतात त्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये तुमचे मत सांगायला विसरू नका आणि तुम्ही कशा पद्धतीचे करतात किंवा यात काय आणखी वापरलं पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.